नमस्कार मित्र मैत्रिणी स्वामी समर्थ रोज आंघोळ करताना निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्याने काय होतं चला तर मग व्हिडिओ सुरू करूया निर्वस्त्र होऊन आंघोळ केल्याने म्हणजे जे स्त्री व पुरुष पूर्ण निर्वस्त्र होऊन आंघोळ करतात त्यांच्या सोबत काय घडते त्यांना कोणत्या संकटांना सामोरे जावे लागते हे का नुगडून ना ऐकावे नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागेल एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मी सोबत हरिद्वार मध्ये फिरत होते लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगे स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत प्रिय मित्रांनो जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर ती पूर्ण ऐका जेव्हा देवी लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगे स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहे परंतु प्रत्येक जण दुःखी आणि अस्वस्थ होतात तेव्हा लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना आश्चर्याने विचारले इतक्या वेळा गंगे स्नान करूनही त्यांची पापे आणि दुःखे नष्ट होत नाहीत आता गंगे तथ्य राहिले नाही का यावर विष्णू म्हणाले गंगेत तेवढीच शक्ती आहे पण या लोकांनी पापांचा नाश करणाऱ्या गंगेत स्नानच केले नाही मग त्यांना फायदा कसा होणार लक्ष्मीजींनी आश्चर्याने विचारले कि त्यांनी स्नान कसे केले नाही आंघोळ करून सगळे जण जात आहेत त्यांच्या शरीरही अजून कोरडे झाले नाही भगवान विष्णू म्हणाले हे लोक फक्त पाण्यात डुबुकी मारून येत आहेत मी उद्या त्यांचे रहस्य सांगेन दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला रस्ते चिखलाने भरले होते एका चौकात खोल खड्डा होता आणि भगवान विष्णूंनी लिलेतून रूप धारण केली आणि त्या खड्ड्यात जाऊन पडले जणू काही माणूस खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकला नाही त्यांनी लक्ष्मीजींना समजावले आणि तिला खड्ड्याजवळ बसवले आणि सांगितले तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडला आहे कोणीतरी पुण्यवान आत्म्याने सुटका करून प्राण वाचवावे समजावून सांगितले कि जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असे सांगा कि माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे जे पुण्यवान आहेत त्यांनीच त्यांना स्पर्श करावा जर पुण्यवान असाल, तरस तैना करा, तरच त्यांना स्पर्श अन्यथा स्पर्श करताना तुम्ही जडून राखवाल तथा तू म्हणत लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही शिकवले होते ते त्या करू लागल्या गंगेत करून लोकांचे टोळके येत होते आणि सुंदर मुलींना असे बसलेले पाहून अनेकांच्या मनात पापाची भावना येत होती काही लोकांनी लक्ष्मीजींना सांगितले द्या तू त्यांच्याकडे का रडतेस तर काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न दे केला पण लक्ष्मी देवीने म्हणणे ऐकून तेही थांबले नाहीत त्यांना वाटलं गंगेत स्नान करून आलो तर काय झालं आपण तर निश्चितच पापी आहोत पण मदत करताना आपण जडून राग झालो तर शेकडो आले शेकडून विचारून गेले आणि निघून गेले संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले बघा कोणीतरी खऱ्या मनाने गंगे स्नान करायला आले आहे का त्यानंतर काही वेळाने एक तरुण हरहर गंगे म्हणत बाहेर आला लक्ष्मीजींनी त्याला तेच सांगितले त्या तरुणाचे मान्य करून येणे केले आणि त्यांनी भगवान विष्णूला बाहेर काढण्याची तयारी केली लक्ष्मीजींना त्यांना थांबवले आणि भाऊ जर तू पूर्णपणे भाग्य तर माझ्या पतीला स्पर्श जाशील कोणतेही आडेविडे न घेता तो लक्ष्मीजींना दृढ नित्तीने म्हणाला काही तू माझ्या पाप रहित असण्याचा संशय का घेतेस दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आताच परत आलो आहे गंगेत उडी मारून कधीही पापे राहतात का मी आता तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो तरुणाने उडी मारून वृद्धाला वर उचलले बाहेर येताच भगवान विष्णू आणि लक्ष्मीने त्यांचे खरे रूप प्रकट करून त्यांना दर्शन देऊन धन्य केले भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितले की इतक्या लोकांपैकी फक्त यानेच गंगेत स्नान केले आहे या दृष्टांतानुसार जी श्रद्धा ठेवतात केवळ स्वाभिमान पुरता गंगे स्नान करतात त्यांना खरे मिळत नाही पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जाते पुण्य खूप आहे भगवान विष्णूजी माता लक्ष्मी यांना म्हणाले आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगेन स्नान करताना जो या बारा गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही त्याच्या घरात माता लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये अपार संपत्ती येते घरात कधीही भांडणे होत नाही त्यांचे संपूर्ण कुटुंब आनंदी जीवन जगते तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली हे देवा या बारा गोष्टी मला सांगा यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूप ऐकू लागतात तुम्ही सर्वांनी या बारा गोष्टी अतिशय काळजीपूर्वक ऐका यानंतर भगवान विष्णू म्हणतात प्रिये तुला या बारा गोष्टी सांगितल्यानंतर मी तुला आणखी एक गोष्ट सांगेन की स्त्रिया कपडे घालून स्थान करतात हे योग्य आहे की नाही ही बाब त्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे तर हे लक्ष्मी हे काळजीपूर्वक ऐक मी सांगू लागतात नंबर एक, भगवान विष्णू म्हणाले की स्नान केल्याने शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते आंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षण वाढते या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्यात तर आध्यात्मिक पेक्षा जास्त फायदा मिळू शकतो आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात एक स्नान केल्यावर शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्य करताना सक्षम होतो म्हणून सकाळी स्नान करावे नंबर दोन स्नान केल्याने हे गुण प्राप्त होतात असे शास्त्रात सांगितले आहे सौंदर्य शुद्धता आरोग्य निरागसता आणि बुद्धिमत्ता नंबर तीन ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावे नंबर चार सकाळी स्नान केल्याने पाप नष्ट होऊन पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे असे म्हणतात की सकाळी आंघोळ करणाऱ्या अवती नकारात्मक शक्ती फिरकत नाही त्यामुळे सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो नंबर पाच आजारपणात आंघोळ डोक्यापासून खाली करावी ओल्या कपड्याने अंग पुसून घेणे म्हणजे एक प्रकारची आंघोळ असे ते म्हणतात नंबर सहा सकाळी सूर्य येण्यापूर्वी आंघोळ करणे चांगले मानले जाते नंबर सात अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत आंघोळ करण्यास मनाई आहे त्याऐवजी नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणे आणि नंतर नदीत मारण्याचा सल्ला दिला जातो नंबर घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतात ते अशुद्ध मानले जाते त्यामुळे तिथून काही अंतरावर स्नान करावे नंबर नऊ नदीत अकरा किंवा एकवीस डुबके घेणे चांगले आहे असे म्हणतात नंबर दहा पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास मनाई आहे नदीत कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये नंबर नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले नदीचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगले तीर्थक्षेत्र पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले मानले जाते नंबर बारा गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेल यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले आता मी तुम्हाला त्या महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून करतात हिंदू धर्म ग्रंथांमध्ये काही का नियम बनवलेले आहेत यापैकी एक आंघोळी संबंधी आहे सामान्य माणसाने शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजे असे मानले जाते त्यामुळे त्यांच्या घरात सुख समृद्धी राहते सोबत अमाप संपत्ती येते माता लक्ष्मी प्रसन्न होते वास्तविक अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथात लिहिल्या आहेत ज्यांचे आपण शतकानुशतके पालन करत आलो आहोत पण तरीही त्यांच्या कारणांची संपूर्ण माहिती आपल्याकडे नाही अशा नियमांपैकी एक म्हणजे सतत आंघोळ करणे तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचे म्हणणे ऐकले असेल की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत आंघोळ करू नये जर आपण पौराणिक कथांबद्दल बोलतो तर नग्न स्नान करण्यास मनाई आहे मनाई करण्याचे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या काळाशी संबंधित आहे पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या नग्न होत्या तेव्हा बालकृष्णाने गोपिकांचे सर्व वस्त्रे लपवून ठेवली त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांची वस्त्रे लपवली आणि गोपिका त्यांचे वस्त्र परत घेण्याची प्रार्थना केली तेव्हा त्यांना समजावले कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये हे पाण्याची देवता वरून चा अपमान करतोय म्हणून तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला दिला जातो आंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल कि बंद खोली तुम्हाला कोण पाहत नाही तर ते चुकीचे आहे कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहतो आणि जर तुम्ही नग्न आंघोळ करत असाल तर हे मुख्यतः जल देवता नग्न केल्याने तुम्ही पाप करू शकता आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान करू शकता तुम्ही नग्न आंघोळ केल्यास सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता नकारात्मक मा होऊ शकते म्हणूनच आंघोळ करताना किमान एक कपडा घालण्याचा सल्ला नेहमी दिला जातो त्यामुळे कपड्यांशिवाय आंघोळ करू नका तरच ते तुमच्यासाठी चांगले होईल लग्न आंघोळ केल्याने शरीरातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर तसेच शरीरावर परिणाम होतो गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुम्ही मृत पूर्वज तुमच्या आसपास असतात असे स्त्रीने केल्याने पितरांची तृप्ती होत नाही आणि यामुळे घरात पितृतोष येऊ शकतो नग्न आंघोळ केल्याने पूर्वजांना राग येतो ज्यामुळे व्यक्तींचे सामर्थ्य संपते आणि आनंद नष्ट होतो त्यामुळे कधीही नग्न होऊन स्नान करू नये पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्न आंघोळ करणे म्हणजे वडिलांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे असे मानले जाते शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर कोणी नग्न अवस्थेत स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होऊ शकते त्यामुळे तुमच्या कुंडलीत आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते आणि आर्थिक स्थिती बिघडू शकते या कारणामुळे तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि शास्त्रामध्ये दे देखील हे निषिद्ध आहे तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद थैंक्स फॉर वॉचिंग